इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील विजेचे दर जादा आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील उद्योजक अडचणीत आलेत. वीज दर कमी करण्यासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा करू, अशी ग्वाही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे नूतन अध्यक्ष रवींद्र माणगावे यांनी दिली. दुसरीकडे कार्पोरेट उद्योगाला पायघड्या घालण्यापेक्षा स्थानिक उद्योजकांना पाठबळ देणं गरजेचं आहे, असं मतही माणगावे यांनी व्यक्त केलं. Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे नूतन अध्यक्ष रवींद्र माणगावे यांचं व्यापार उद्योगासमोरील आव्हानं आणि संधी या विषयावर व्याख्यान असा कार्यक्रम आज पार पडला. यावेळी माजी आमदार जयश्री जाधव, चेंबरचे माजी अध्यक्ष प्रदीपभाई कापडिया, महाराष्ट्र चेंबर्सचे उपाध्यक्ष रमाकांत मालू यांची उपस्थिती होती. प्रारंभी महाराष्ट्र चेंबर्सच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रवींद्र माणगावे यांचा Kolhapur चेंबर्सच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसंच माजी अध्यक्ष आनंद माने, प्रदीपभाई कापडिया यांचाही विशेष गौरव करण्यात आला. Kolhapur चेंबर्स ही संघटना गेली 42 वर्ष व्यापारी आणि उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत असल्याचं Kolhapur चेंबर्सचे अध्यक्ष संजय शेट्टे यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील उद्योगांवर वीज दराचं मोठं संकट आहे. हे संकट दूर करण्यासाठी नूतन अध्यक्षांनी प्रयत्न करावेत. मार्केट कमिटी सेस रद्द झाला पाहिजे, अशी अपेक्षा शेट्टे यांनी व्यक्त केली. त्यानंतर रवींद्र माणगावे यांचं व्याख्यान झालं. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रातील वीज दर जास्त आहे, तो कमी करण्यासंदर्भात लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाईल. मार्च 2025 मध्ये शासनानं वीज दराबाबत जो अध्यादेश काढला होता त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, असं माणगावे यांनी सांगितलं. Kolhapur आतील चर्मकारांसाठी क्लस्टर उभारण्यासाठी प्रयत्न करू. व्यापारी आणि उद्योजक यांच्याकडून कर रूपानं सरकारला पैसा मिळतो, तसंच रोजगार उपलब्ध करून देण्याचं कामही व्यापारी आणि उद्योजक करतात. अशा वेळी केवळ कार्पोरेट उद्योगाला पायघडा घालण्यापेक्षा स्थानिक उद्योगाला सरकारनं पाठबळ द्यावं, त्यातून रोजगार निर्मिती वाढेल, असं रवींद्र माणगावे यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपाध्यक्ष राजू पाटील, धनंजय दुग्गे, राहुल नष्टे, अजित कोठारी, प्रशांत शिंदे, जयेश ओसवाल, सुभाष जाधव, वैभव सावर्डेकर यांच्यासह व्यापारी आणि उद्योजक उपस्थित होते.